राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी पक्षाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात चार महिन्यानंतर प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलंय. पक्षांतर्गत जाहीर वक्तव्यावर बोलत असताना Jayant Patil यांनी माझे महिने अनेकांनी मोजले आहेत, मी केवळ चार महिनेच अध्यक्षपदावर राहणार आहे, माझ्याबद्दल काही तक्रार असल्यास पवार साहेबांना येऊन सांगा, मात्र जाहीर बोलू नका असं बोलून पवारांसमोरच Jayant Patil यांनी खदखद बोलून दाखवली.
रौप्य महोत्सवी खऱ्या अर्थानं त्यांची सेवा करण्याची संधी किंवा आपल्या महाराष्ट्रातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी.
थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन.
Zee चोवीस तास.